स्वातंत्र्यदिनीच कराडमध्ये आत्मदहनाचा प्रयत्न. विविध सामाजिक संघटनांचा आत्मदहनाचा प्रयत्न. वेळीच पोलिसांचा हस्तक्षेप. आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. कराडच्या मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयासमोर घडला प्रकार. गेले काही दिवस झाले स्वर्गीय आण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा याकरता विविध सामाजिक संघटनांच्या वतीने प्रशासनामार्फत पत्रव्यवहार व निवेदन देऊन सरकारकडे स्वर्गीय आण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशा आशयाची मागणी करण्यात आली होती. तसेच काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा कराड दौरा असताना केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना देखील काही सामाजिक संघटनांनी प्रत्यक्ष भेटून निवेदन दिले होते. यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आण्णाभाऊ साठे हे आपले सर्वांचेच होते, त्यामुळे पुरस्कार हा मिळणारच अशी ग्वाही दिली होती. परंतु अद्यापही कोणत्याही प्रकारचे उत्तर न मिळाल्याने दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी कराडच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर विविध सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, त्यामुळे अनर्थ टळला. आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. यावेळी स्वर्गीय आण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे अशा आशयाच्या घोषणाही देखील देण्यात आल्या. एखादी व्यक्ती किंवा सामाजिक संघटना आत्मदहनाचा इशारा देते, परंतु त्यांच्या विषयाची गंभीर दखल घेतली जात नाही. ही किती लाजिरवाणी गोष्ट असावी याची प्रचिती कराडच्या आत्मदहनाच्या प्रकारावरून लक्षात येते. या आंदोलनामध्ये मानव कल्याणकारी संघटना, जान फाउंडेशन, भीमशक्ती, भीम आर्मी आदी संघटनांच्या वतीने सलीम पटेल, जावेद नायकोडी, आनंदराव लादे, संतोष थोरवडे, नितीन आवळे, लक्ष्मीताई काळे, कुसुमताई शेवाळे, अर्चनाताई जाधव, दीपाली पुस्तके आदींचा सहभाग होता. Santosh Kadam, S K crime news, Karad.
पंधरा ऑगस्ट याचे औचित्य साधून तहसीलदार कार्यालयासमोर आम्ही विविध संघटनेनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी एक आत्मदहन करायचा इशारा दिलेला होता. ते आंदोलन आम्ही आज केलं. त्या आंदोलनापोटी आम्हाला सांगायचं आहे की लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ही सर्व अण्णा प्रेमींची मागणी आहे आणि ती मान्य झालीच पाहिजे. हे आम्ही सर्व महिला व सर्व अण्णाप्रेमी यांच्याकडून जय शिवराय, जय जिजाऊ, जय सावित्री.
आज पंधरा ऑगस्ट कराड शहरातील विविध संघटनेच्या वतीने लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळण्याकरता आम्ही भारत सरकारशी आम्ही पत्रव्यवहार केले होते. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना इशारा दिला होता की पंधरा ऑगस्टच्या आत आपण भारतरत्न पुरस्कार लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना पारित करावा व जाहीर करावं, अन्यथा न केल्यास आम्ही आंदोलन करणार. त्या अनुषंगाने आमचे वरिष्ठ सलीमभाई पटेल असतील, जाईबाई नायकडे असतील, आमचे संतोषजी थोरडे असतील, त्याचबरोबर नितीन जावळे असतील, महिला आमच्या आघाडीच्या लक्ष्मी काळे मॅडम असतील, त्यानंतर जाधव मॅडम असतील, पुस्तके मॅडम असतील, सुशील शेवाळे सुद्धा मॅडम असतील, त्या सर्वांच्या वतीनं आम्ही प्रांत कार्यालय या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने आम्ही आत्मदहन करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करीत होतो, पण आम्हाला पोलिसांनी अटकावा करून आम्हाला या ठिकाणी अटक केलेली आहे. त्या अनुषंगानं मी भारत सरकारना एक विनंती करतो की लवकरात लवकर आपण लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार पारित करावा, अन्यथा पुढच्या आंदोलनाची दिशा सुद्धा वेगळी असेल. या ठिकाणी या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपल्याला सूचित करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.